बारामती तालुका पोलिसांची कामगिरी. घरफोडी प्रकरणातील चार आरोपी जेरबंद. जगदंब हॉटेलमधील चोरी प्रकरणी चार आरोपी अटकेत, चार दिवसांची पोलीस कोठडी. भिगवण रोडवरील वंजारवाडी गावातील जगदंबा हॉटेलमध्ये झालेल्या चोरी आणि घरफोडी प्रकरणातील चार आरोपींना बारामती तालुका पोलिसांनी भोर येथून जेरबंद केले आहे. आरोपींनी बारामती नीरा या ठिकाणी चोरी केल्याचं निष्पन्न होते. दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजल्यापासून दिनांक सतरा रोजी सकाळी सात वाजेपर्यंतच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी हॉटेल जगदंबाच्या दरवाजाचा कुलूप तोडून आत प्रवेश करून बत्तीस हजार रुपयांचा मोबाईल आणि रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी विजय मोहिते यांनी बारामती तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. फिर्यादीनंतर पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने गुन्ह्याचा तपास सुरू केला आहे. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार अनिल सुनील निकम आणि गणेश मधु निकम दोघेही राहणार वडगाव डाळ, तालुका भोर, जिल्हा पुणे यांनी त्यांच्या साथीदारांसह ही चोरी केल्याचं समोर आले. त्यानुसार पोलिसांनी भोर येथे धाड टाकून या दोघांना अटक केली. चौकशीत आरोपींनी आपल्या साथीदारांची नावे रवी मंगेश जाधव आणि रवी बंडू थोरात, दोघेही राहणार मातोबा नगर मुळशी, सध्या राहणार रुई, तालुका इंदापूर अशी सांगितली. पोलिसांनी रुई येथे छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी चोरीची कबुली दिली. या आरोपींकडून चोरीस गेलेले विविध कंपन्यांचे एकूण सात मोबाईल फोन आणि एक हजार पन्नास रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. तर पुढील तपासात आणखी मोबाईल हस्तगत होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल्ल, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस अंमलदार दादासाहेब दराडे, सुरेंद्र वाघ, किशोर वीर, भारत खारतोडे, निलेश वाकळे आदींनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.